आरोपी दत्ता गाडेला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. स्वारगेट प्रकरणी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणी दत्ता गाडेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणी मध्यरात्री पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर न्यायालयामध्ये आणण्यात आलं. 12 मार्चपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. मध्यरात्री उसाच्या शेतामध्ये या आरोपीला पकडण्यात आलेलं आहे. पुणे पोलिसांना पकडण्यामध्ये यश आलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये आणलं गेलं. आज न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर सरकारी वकील आणि आरोपीचे वकील यांच्यामध्ये युक्तिवाद झाला. 12 मार्चपर्यंत सरकारी वकील यांनी पोलीस कोठडी मागितली आणि त्यानंतर 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकील यांनी केली. अखेर 12 मार्चपर्यंत ह्या आरोपीला कोठडी मिळालेली आहे. पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये शिवशाही बसमध्ये या आरोपीनं एका 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार केले आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटू लागले आहेत. दरम्यान पुण्यामध्ये देखील ह्या सगळ्या घटनेचा निषेध करण्यात आला. आरोपीला शोधण्यासाठी एवढा वेळ का असा प्रश्न विरोधकांनी देखील उपस्थित केला आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी धडक कारवाई करत आरोपीला पकडलं.
हे बघा, सगळ्यांना सांगतो ऐका, या ठिकाणी 12 मार्च पर्यंत पीसी भेटलेला असून जे हिंदी में सुनना है, हिंदी में बोलता हूँ, मराठी बोलता हूँ, तो 12 मार्च तक पीसी मिला है। यहाँ पे जो बचाव के वकील थे, पुलिस वाले थे, उन्होंने कहा कि जो मैटर है वो गंभीर है, बहुत डेंजरस रूप का मैटर है। और यहाँ पे जो बता रहे थे वो कि सिंपैथी ले रहे थे कि महिला मैटर है बोल के, हमने बताया कि इसमें महिला और ये नहीं है। और इसके अलावा उसके ऊपर जो एलिगेशंस लगाए गए हैं, उसके ऊपर जो केसेस पिछले हैं वो चोरी के हैं, उसके ऊपर कोई भी बलात्कार की केस नहीं है और वो साबित नहीं हो गए, इसलिए उसको हैबिचुअल किंवा सराई आयोग का बोलना था कि वो हैबिचुअल है और सराईत गुन्हेगार है, लेकिन वो कोई सराईत गुन्हेगार नहीं है। उस पे की जो भी केसेस है वो साबित होना अभी बाकी है।
लेकिन एक कॉन्ट्रडिक्शन ये है कि आप कह रहे हैं कि कंसेंट था, वो कह रहे हैं फोर्सफुली गला दबाया है उसका और जबरदस्ती।
वहां पे कोई आई विटनेस नहीं था। 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाओ या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है।
अब कोर्ट ने क्या कहा? कोर्ट ने कुछ कहा?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्टने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे। त्यामध्ये
12 मार्चपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आरोपीला.
तुमच्याकडून काय सांगण्यात आलेलं आहे?
मी हे सांगितलं, आरोपींनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही कोर्टात सांगितलं की आरोपीचं म्हणणं असं आहे की मी जे पण शारीरिक संबंध झाले तिच्यासोबत ते दोघांच्या आमच्या संमतीने झालेलं आहे, एवढं.
बलात्कार नाही झाला असं तुम्ही सांगता?
नाही नाही, मी असं नाही म्हणालो. आरोपीने सांगितल्याप्रमाणे मी असं कोर्टाला की दोघांच्या सहमती झालेलं आहे, संबंध झालेले आहेत. त्याचं म्हणणं आहे का त्याने बलात्कार केलेला नाही.
आणि दरम्यान न्यायालयामध्ये युक्तिवाद काय झाला ते आपण पाहूयात. आरोपींना जबरदस्ती केलेली नाही, आरोपीचे वकील यांनी युक्तिवाद केलाय. आरोपीवर 6 गुन्हे दाखल आहेत असा युक्तिवाद सरकारी वकील यांचा आहे. दोघांच्या संमतीनं झालं असं आरोपीचे वकील यांचं म्हणणं आहे. आरोपीकडून 2 वेळा लैंगिक अत्याचार झाला असं सरकारी वकील यांनी म्हटलंय. गुन्हे सिद्ध झालेले नाहीत असं आरोपीचे वकील यांनी सरकारी वकील यांना सांगितलं. 5 गुन्ह्यांमध्ये महिला तक्रारदार असल्याचं सरकारी वकील यांनी म्हटलंय. 2 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी, 14 दिवसांची पोलीस कोठडी हवी असे सरकारी वकील यांनी म्हटलंय.